नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्वितीय सत्रात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज मराठीतली चौदावी कविता शिकणार आहोत, आता उजाडेल. याचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. त्यांचा जन्म झाला आहे एकोणीसशे एकोणतीस आणि त्यांचा मृत्यू झाला आहे वीसशे पंधराला. धारा नृत्य, जिप्सी, छोरी, मीरा, सलाम इत्यादी त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. आता उजाडेल ही कविता त्यांच्या जिप्सी या कविता संग्रहातून घेतलेली आहे. पहा आता नेमकं कवितेत काय दिलेलं आहे. सूर्य उगवण्याच्या वेळी निसर्गात म्हणजे आपल्या अवतीभोवती जे काय आनंददायक, उत्साही, चैतन्यपूर्ण ज्या गोष्टी घडतात त्याचं सुंदर चित्रण, मनोहर वर्णन कवितेत कवीनं मांडलेलं आहे. चला तर मग आता कविता घेऊयात. आता उजाडेल खिन्न अंधार, आता उजाडेल खिन्न आंधळा अंधार, आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल, आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदू गळ्यात खगांच्या किरबील पाणवेल, आता उजाडेल. वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात, गहिवरल्या प्रकाशी दहिसर मिसळेल, आता उजाडेल. आनंदात पा पारिजात उधळतील बरसात, गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल, आता उजाडेल. फुलतील नकळत कळ्यातले देवदूत, निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल, आता उजाडेल. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल, आता उजाडेल. आज सारे भय आज सारे भय सरे, उरी ज्योतिर्मय झरे, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल, आता उजाडेल. पहिलं कडवं घेऊया आता. आता उजाडेल खिन्न आंधळा अंधार, आता ओसरेल पार, लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल, आता उजाडेल. आता आता उजाडणे, उजा उजाडणे म्हणजे काय की ज्या सूर्य उगवणे, म्हणजे आता काय होणार आहे, सूर्य उगवणार आहे. खिन्न, उदास, दुःखी, आंधळा अंधार, जो उदास आंधळा जो अंधार आहे, काळोख आहे, तो सगळा आता काय जाणार आहे, संपून जाणार आहे.
लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल आता उजाडेल. सूर्यकिरणांची कलाबूत म्हणजे कलाबूत म्हणजे काय की चांदीची किंवा सोन्याची बॉर्डर, चांदीची किंवा सोन्याची बॉर्डर. सूर्या सूर्यकिरणांची कलाबूत लहरत लहरत बरसेल. कलाबूत म्हणजे काय सांगितलं? चांदी किंवा सोन्याची जर. मोहरेल म्हणजे काय? फुलेल, बहरेल. ओसरेल म्हणजे ह्याच्यातला अर्थ, शब्दांचे अर्थ सांगतोय. ओसरेल म्हणजे काय? कमी होईल, संपून जाईल. म्हणजे पहिलं कडवं बघा आता, आता उजाडेल म्हणजे काय होणार आहे? आता उजाडणार म्हणजे काय? आता सूर्य आपल्या डोक्यावर येणार आहे किंवा सूर्य उगवणार आहे, सर्वत्र प्रकाश पडणार आहे, उदास आंधळा काळोख आता संपून जाणार आहे. जे सूर्यकिरण आहेत ते आपल्या पृथ्वीवर पडणार आहेत, त्यामुळं सगळीकडं प्रकाश तयार होणार आहे, निर्माण होणार आहे. म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो? आता उजाडणार आहे. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता, मृदू गळ्यात खगांच्या किलबिल पावेल आता उजाडेल. शुभ्र म्हणजे काय? स्वच्छ किंवा पांढरं. आनंद म्हणजे काय? जो आपल्या मनाला होतो तो. म्हणजेच काय आता इथं आनंदाच्या ज्या शुभ्र लाटा या पृथ्वीतलावर गात गात फुटणार आहेत, पक्ष्यांच्या कोमल गाळ्यातून किलबिलाट सुरू होणार आहे, पानापानात वारा हसणार आहे, मुग्धपणे आपल्या हिरवेपणात गढून जाणार आहे. गहिवर दाटून आलेल्या प्रकाशात दव मिसळणार आहेत आणि अशा प्रकारे आता उजाडणार आहे. खग म्हणजे काय? पक्षी. मृदू म्हणजे काय? कोमल. आणि पानवेल म्हणजे काय? जे कोंब येतात त्याला म्हणायचं पानवेल. वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात, वारा हसेल पर्णात मुग्ध हिरवेपणात, गहिवरल्या प्रकाशी दहिसर मिसळेल आता उजाडेल. वारा हसेल पर्णात, वारा हसेल पर्णात म्हणजे काय होणार आहे? जो वारा आहे तो पानापानात म्हणजे सळसळाट निर्माण करणार आहे. पानं सगळे काय होणार आहेत? हलणार आहेत. मुग्ध हिरवेपणात, मुग्धपणे म्हणजे मुक्तपणे आपल्या हिरवेपणात तो गडून गुंग होऊन जाणार आहे.
गहीवर दाटून, गहीवर म्हणजे मनात जे काय आहे, जे मनात आनंदी भाव आहे ते सगळे काय येणार आहेत, दाटून येणार आहेत आणि ते दवाच्या रूपानं पानांवर पडणार आहेत आणि अशा प्रकारे आता उजाडणार आहे. आनंदात परिजात उधळील बरसात, गोड कोवळा गारवा ही सुगंधात थरारेल, आता उजाडेल. पारिजातक झाड सगळ्यांनी पाहिलं आहे, चित्रात पण पारिजातकाचं झाड दिसतंय आणि त्याला सुंदर अशी नाजूक अशी छान छान पांढरी पांढरी फुलं आपल्याला दिसत आहेत. अरे पारिजातकाचं वैशिष्ट्य काय आहे, ते रात्री उमलतं आणि सूर्य उगवायच्या आधी त्याची सगळी पानं सगळी फुलं गळून पडतात आणि जणू काही रांगोळीचा सडा घातला की काय अशा पद्धतीनं जमिनीवर ते छानपैकी पडतात. म्हणूनच म्हटलेलं आहे, पारिजातकाचे झाड आनंदात आपल्या फुलांचा उधळून वर्षाव करतंय, पहाटेच्या गोड कोवळ्या गारवा फुलांच्या सुगंधानं थरारतोय आणि अशा प्रकारे आता उजाडतंय. फुलतील नकळत कळ्यांमधील देवदूत, निळा सोनेरी निळा सोनेरी गौरव दिशातून उमलेल, आता उजाडेल. कळ्यांमध्ये देवदूत, देवदूत म्हणजे काय, कळीच आपोआप फुटतील, म्हणजे कळ्या काय होणार आहेत, कळ्या उमलून त्याच्या फुलांमध्ये रूपांतर होणार आहे. निळे सोनेरी प्रकाश दिशा दिशातून उमलणार आहेत, म्हणजे सूर्याचे प्रकाश येणार आहेत. कुठे येणार आहेत, तर पृथ्वीवर येणार आहेत. म्हणजे आता काय होणार आहे, आता उजाडणार आहे. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून, प्रकाशाचे महादान कणाकणात स्फुरेल, आता उजाडेल. सूर्याच्या, आता हे पहा, सूर्यांच्या किरणाने, जे सूर्यकिरण आहे त्या किरणाने आपल्या ज्या चारी दिशा आहेत, म्हणजे आपण त्या चारी दिशांना काय म्हणतो, दाही दिशा उजळून निघणार आहे. जे आपलं निळं आकाश आहे ते प्रकाशानं भरून जाणार आहे. प्रकाशाचं जणू हे महान दान संपूर्ण पृथ्वीच्या कणाकणात स्फुरणार, म्हणजे आनंदानं भरणार आहे, प्रसरण पावणार आहे. स्फुरणे म्हणजे काय, प्रसरण पावणार आहे. म्हणजेच आता काय होणार आहे, आता उजाडणार आहे. आज सारे भय सरे, उरी ज्योतिर्मय झरे, पहाटेचा आशीर्वाद प्राणातून उगवेल, आता उजाडेल. सूर्याच्या आगमनानं सारी भीती आज सरून जाणार आहे, मनामध्ये प्रकाशाचे झरे वाहणार आहे. असा पहाटेचा मंगलमय आशीर्वाद प्राणातून उगवणार आहे, म्हणजेच आता उजाडणार आहे.
जे शब्द तुम्हाला सांगितलेले आहेत <clears throat> कवितेतले ते छानपैकी वहीत लिहून घ्यायचे. आता उजाडणार म्हणजे काय होणार आहे की पृथ्वीवर सूर्याचं आगमन होणार आहे, सगळीकडं चैतन्याचं वातावरण निर्माण होणार आहे. जर अशी आपण कल्पना केली तर सूर्य उगवलाच नाही तर सगळीकडं काय होणार आहे, सगळीकडं अंधार अंधार अंधार, म्हणजे सगळीकडं उदासवाणं वातावरण तयार होणार आहे. आणि प्रकाश हे आनंदाचं सुखाचं प्रतीक मानलं जातं. जोपर्यंत उजाडत नाही, सूर्याचं दर्शन आपल्याला होत नाही, तोपर्यंत चैतन्य, उत्साह, नवनिर आपल्यामध्ये अंगात स्फुरत नाही. उगव सूर्य उगवताना पहा, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो, खूप छान वाटतं कानाला. मग असं हे सुंदर वर्णन मंगेश पाडगावकरांनी आपल्याला या कवितेत केलेलं आहे. आजच्या तासाला ही कविता <clears throat> कवितेत कोणाला काय अडचण आहे का? ज्या आपला पुढचा तास होईल त्या पुढच्या तासाला आपण या कवितेच्या कवितेतील प्रश्नोत्तर पाहणार आहोत. धन्यवाद. ओके.